या भागात आपण पाहणार आहोत सौरभ आणि बबलू सावली आणि सारंग यांना एकत्र येण्याविषयी चर्चा करत आहेत. बबलू म्हणतो, सावली वहिनी सकाळी सकाळी दूध आणायला जाणार आणि एवढ्यात सकाळी सकाळी एक बिबट्या येणार. तेवढ्यात हिरोची एंट्री. सारंग दादा बिबट्याकडे रागारागाने बघतो. बिबट्या सारंगदादाकडे रागाने बघतो. दोघं एकमेकाकडे रागाने बघत आहेत. तेवढ्यात सौरभ म्हणतो, पण बिबट्या सकाळी आणायचं कुठून? यावर बबलूला आपली चूक समजते आणि तो म्हणतो, हां हे बरोबर आहे, सकाळी बिबट्या आणणार तरी कुठून? बबलू म्हणतो, दोघांना एकत्र आणण्याचे अजून काय प्रयत्न करू शकतो आपण? तेवढ्यात सारंग सौरभ म्हणतो, आपण इतके प्रयत्न केले तरीसुद्धा काहीच उपयोग झाला नाही. आपले एक हजार एकशे बारा फॉर्म्युले फेल गेले बबलू. आता आपल्याला असं काहीतरी करायचं ज्याने सावली आणि सारंगदादा एकत्र येतील. सौरभ म्हणतो, मला मान्य आहे त्यांचं लग्न जरा वेगळ्या सिच्युएशनमध्ये झालं, पण दोघेही खूप गोड आहेत आणि ते दोघे असे लांब लांब राहतात ते मला बघवत नाही. ते दोघे एकत्र आले पाहिजे. मला जेन्युअनली असं वाटतं की ते दोघे एकत्र कधी येतील? सौरभचे हे बोलणे चालू असतात. तेवढ्यात तिथे सहदेव, सावलीचे आई-बाबा येऊन थांबतात. त्या तिघांना पाहून सौरभ थोडा गडबडतो आणि त्यांना म्हणतो, तुम्ही सगळे इथे कसे काय? सहदेव सौरभला म्हणतो, आम्ही हे सगळं ऐकलेलं आहे, म्हणजे याआधी तुम्हाला याची सर्व कल्पना होती. सौरभ न समजण्याचे नाटक करतो आणि म्हणतो की तुम्ही नक्की काय म्हणताय ते मला समजत नाही. त्यावर सावलीची आई म्हणते, तुम्ही दोघे आता आम्हाला बडवण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी सर्व पाहिलं आहे, ऐकलं आहे. सावलीची आई म्हणते, त्या दोघांमध्ये जसं नातं असायला पाहिजे ना नवरा बायकोचं, तसं नाही आहे. आणि सहदेव सौरभ आणि बबलूला म्हणतो, त्यामुळे उगाच आमच्यापासून काहीही लपवायचा प्रयत्न करू नका. त्याने आमच्या मनात आणखीनच शंका वाढल. इकडे जयंती भैरवी माईला एक खुशखबर देण्यासाठी फोन करते. भैरवी माई म्हणते, हम्म बोला. जयंती आनंदी होऊन म्हणते, तुमच्या फायद्याची एक खबर आणली आहे. जयंती खूप खुश होऊन हसते आणि म्हणते की खबर ऐकल्यानंतर तुम्ही मला काय गिफ्ट देणार? भैरवी माई थोड्याशा नाराजीच्या स्वरातच जयंतीला म्हणते, काय हवं आहे तुला?
जयंती खोटे खोटे रडून भैरवीला म्हणते, खरं सांगू का, लग्न झाल्यापासून एकही काठपदरची साडी मी नेसलेली नाही आहे. यावर भैरवी माई म्हणते, खबर जर त्या तोडीची असेल तर तुला साडीच काय, त्याच्याबरोबर एक दागिनासुद्धा गिफ्ट मिळेल. यावर जयंती पुन्हा खुश होऊन म्हणते की मग खबर ऐका, मला अशी शंका आहे की सारंग आणि सावली वेगवेगळे झोपतात. यावर भैरवी म्हणते, शंका आहे की खात्री आहे? त्यावर जयंती मूर्खपणे म्हणते की मला खात्रीची शंका आहे. यावर भैरवी नाराज होते आणि म्हणते, मग मी काय करू? जयंतीला आश्चर्य वाटते आणि ती भैरवीला ती भैरवीला म्हणते, म्हणजे तुम्हाला ही खबर ऐकून आनंद नाही झाला का? भैरवी रागाने म्हणते, नाही, ठेव फोन. फोन ठेवल्यानंतर भैरवी स्वतःशीच म्हणते की मला वाटते सारंग कधीही सावलीला स्वीकारणार नाही आणि सावली आणि सारंग कधीच एकत्र येणार नाहीत. इकडे जयंती फार चिडते आणि भैरवीला नावे ठेवत म्हणते, काय बाई आहे, मी एवढ्या कष्टाने माहिती काढून दिली पण तिला काहीच फरक पडलेला नाही. जयंती पुन्हा म्हणते, शी बाई, सगळा गेमच पडला. असू दे, पण नेक्स्ट टाईम मी चांगली स्क्रिप्ट घेऊन येईन. यावर सौरभ म्हणतो, तुम्हाला जर सर्व माहीत असेल तर मग तुमच्यापासून काही लपवण्याची गरज नाही. त्या दोघांमध्ये कुठलंच नातं नाही. मलाही वाईट वाटतं हो. यावर बबलू म्हणतो, मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, सारंगदादा एक ना एक दिवस सावली वहिनींच्या प्रेमात नक्की पडेल. दोघे पण खूप भारी आहेत बघा. यावर सावलीचे बाबा म्हणतात, मलाही असंच वाटतंय, त्यांची जोडी ना विठ्ठलानेच बनवलेली आहे, तोच यातनं काहीतरी मार्ग दाखवेल. तर सहदेव म्हणतो, विठ्ठलच साऊचा सखा आहे आणि विठ्ठलच साऊचा सोबती. यावर बबलू आणि सोहम म्हणतात की म्हणून तर आम्ही दोघांना एकत्र आणण्यासाठी काही ना काहीतरी प्लॅनिंग करत असतो. तर सहदेव म्हणतो, मग आता तुमच्या त्या प्लॅनिंगमध्ये आम्हाला तिघांनाही घ्या. आणि अशा प्रकारे सर्वजण एकमेकाच्या हातावर हात ठेवतात आणि विश्वास व्यक्त करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण कॉफी घेत असतात. त्यावेळी सावली कॉफी घेऊन येते आणि बबलू म्हणतो, काहीही म्हणा, सावली वहिनींच्या हातची कॉफी एकदम सुंदर असते. यावर सारंग नाराजीच्या स्वरात म्हणतो, मी पिऊ का? सर्वजण कॉफी पित असतानाच रामभाऊ घरामध्ये प्रवेश करतात आणि सांगतात की संध्याकाळच्या कार्यक्रमाविषयी त्यांना थोडं बोलायचं आहे.
रामभाऊ सावलीच्या बाबांना सांगतात की सगळं ठरलं आणि अचानक एक घोळ झाला. दरवर्षी ठरल्याप्रमाणे आपण गावातल्या नवीन दाम्पत्याकडून विठ्ठलाला अभिषेक करतो. आणि रामभाऊ सांगतात की काही अपरिहार्य कारणामुळे नवीन दाम्पत्याला या अभिषेकासाठी उपस्थित राहता येणार नाही. तेव्हा ते सारंगला विनंती करतात की या अभिषेकासाठी सारंग आणि सावलीने उपस्थिती दाखवावी. यावर जयंतीमध्येच आपले तोंड घालते आणि म्हणते, आमचे जावई बापू म्हणजे तुम्हाला कमी वाटले का? मऊ लागलं म्हणून कोपराने खणू नये. आणि जयंती सारंगला म्हणते की सांगा तुम्ही जमणार नाही म्हणून. त्यावर सहदेवही म्हणतो की सारंग सर अखंड हरिनाम सप्ताहासाठी गावात आले हेच आमच्यासाठी पुष्कळ आहे, त्यामुळे त्यांना या अभिषेकासाठी बसता येणार नाही. परंतु सारंग हे ऐकून म्हणतो की दादा, मी येईन या अभिषेकासाठी. हे ऐकून सगळेच आश्चर्यचकित होतात आणि सावलीलाही खूप आनंद होतो. ती खूप रामभाऊ सारंगचे आभार मानतो आणि त्यांना अजून एक विनंती करतो की अभिषेकासाठी येताना त्यांनी दिलेले कपडेच घालून येण्या यायचे आहेत. आणि रामभाऊ सावलीला एक साडी देतात आणि सारंगसाठी धोतर नेसायला देतात. सावली आणि सारंग एकमेकाकडे पाहतात. सावलीला मात्र मनातून खूप आनंद होतो आणि ती विठ्ठलाकडे पाहत असते व त्याचे मनोमन आभार मानत असते. दुसऱ्या दिवशी सौरभ आणि बबलू देवळाच्या बाहेर थांबलेले असतात. सौरभ ताराच्या येण्याची वाट बघत असतो, कारण ताराही तिथे येणार असते. सोहम आपल्या मनातील गोष्ट ताराला सांगण्यासाठी आधीच प्रॅक्टिस करत असतो. तेवढ्यात तारा अगदी नटून थटून सुंदर वेशात त्याच्यासमोर येते. ती येत असताना सोहम तिच्याकडे बघतच राहतो. त्यानंतर तारा आणि सोहम विठ्ठलाच्या दर्शनाला मंदिरात जातात. तेवढ्यातच सावली तेथे येते. सावली तिथे आलेली पाहून बबलू गोंधळतो आणि तिला काही ना काहीतरी बोलत तिथेच खिळवून ठेवतो. सावलीला कळते की बबलू आपल्याला काही ना काहीतरी कारण काढून इथे गुंतवून ठेवतोय आणि ती तिचे काही ऐक न ऐकता देवळामध्ये निघून जाते. देवळात गेल्यानंतर तिला समोर दिसते तर तारा आणि सोहम मंदिरात उभे असतात. इकडे जयंतीची वेगळीच नाटके सुरू असतात. ती हातामध्ये सेल्फी स्टिक घेतली असलेली असते आणि घरातल्या सर्वांची ओळख करून देत असते. मजेशीर वागण्यातून ती आपला बावळटपणा दाखवत असते.
जयंती ओळख करून देते, हे आहेत माझे सासरे, यांचा एकच डायलॉग आहे सुनबाई. ही आहे माझ्या सासूबाई, यांचाही एकच डायलॉग आहे, जयंती तुझ्या जिभेला काही हाड. यावर सहदेव म्हणतो, हिचे आता वेडेवाकडे डान्सचे व्हिडिओ आम्ही सहन केले, आता हे सुद्धा व्हिडिओ आम्ही सहन करणार वाटतं. यावर जयंती मूर्खपणे म्हणते, अरे हो विसरलेच मी, माझे डान्सचेही व्हिडिओ राहिलेले आहेत. तिकडे मंदिरात सावली आणि तारा एकमेकीच्या समोर येतात आणि आश्चर्याचा धक्का बसतो. त्यावेळेस तारा सावलीला म्हणते की सावली तू इकडे कशी काय? त्यावेळी सोहम मध्येच म्हणतो, अगं सावली इथेच राहते, सावली वहिनी इथेच राहतात. त्यावर तारा नाराजीच्या स्वरात सावलीला म्हणते की प्लीज तू मम्माला काही सांगू नकोस, मी तिला न सांगता इथे आलेली आहे. त्यावर सावली म्हणते, त्यात काय एवढं, तू देवाच्या दर्शनाला आलीस ना, मग ती काही एवढी मोठी गोष्ट नाही. ही तारा म्हणते, मम्माला आवडत नाही, तुला माहीत आहे ना भैरवी माई कशी आहे. त्यावर सावली गप्प बसते आणि ठीक आहे म्हणते. सावली तिथून निघून जाते. सावली गेल्यानंतर सोहम ताराला म्हणतो की तू आता जशी सावलीशी बोलली ते मला अजिबात आवडलेलं नाही. सावली वहिनी खूप चांगले आहेत आणि आता तर त्या माझ्या वहिनी आहेत. त्यावर तारा म्हणते, ठीक आहे, इथून पुढं माझ्याकडून असं होणार नाही. यानंतर सावली विठ्ठलापुढे उभे राहते आणि विठ्ठलाला म्हणते, विठ्ठला खरंच तू सगळ्या गोष्टी सांभाळून घेतोस. आज सारंग सरांनी अभिषेक करायला होकार दिला, आता चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात झाली आहे असे मला वाटत आहे. इकडे अभिषेकाच्या तयारीसाठी अप्पू सारंगला धोतर नेसवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, काय दाजी तुम्हाला धोतरही नेसता येत नाही, तुम्ही एवढ्या मोठ्या कंपनीचे मालक आहात. त्यावर सारंग म्हणतो, कंपनीचा मालक असण्याचा आणि धोतर नेसण्याचा काय संबंध आहे? दे तुम्हाला फोन दे इकडे, मी धोतर कसं नेसायचं ते पाहतो. इकडे बबलू आणि सोहमची भांडणे सुरूच असतात. त्यावेळी सावली तिथे येते. तेवढ्यात सावली तिथे येते आणि म्हणते, तुम्ही अजून इथेच, तुम्ही घरी नाही गेला आणि तारा मॅडम कुठे आहेत? त्यावेळी सोहम म्हणतो की तारा मॅडम संध्याकाळच्या कार्यक्रमाची तयारी करायला, तुम्हीही तयारी करण्यासाठी जा. त्यावेळी सावली पुढे जाते आणि परत माघारी फिरते आणि सो सोहमला म्हणते की आज तारा मॅडम साडीमध्ये खूपच सुंदर दिसत होत्या ना. त्यावेळी सोहमही प्रेमाने रिॲक्शन देतो, हो खूपच सुंदर. आणि मग सावली गालातल्या गालात हसते, कारण तिला कळते की सोहमच्या मनात ताराबद्दल काही स्पेशल भावना आहेत.